तर ती किवळे मशानभूमी आहे. मशानभूमीमध्ये आज खरंच तर रक्षाविसर्जनाचा कार्यक्रम संपन्न होत होण्यापूर्वीच आपल्या ह्या मशानभूमीतील हे गंजलेले अँगल आणि मशानभूमी ही पूर्ण जीर्ण झालेली आहे. प्रशासनाला गेल्या मार्च एंडिंगला किवळे कर संकलन विभागातून भरपूर अशी भरघोस क कर संकलन भरलेला आहे आणि ह्या कर संकलन भरत असताना देखील आमच्या ह्या किवळे मशानभूमीची ही अवस्था आहे. आज जर ही अँगल जर ह्या ह्याच्यामध्ये पडली असती तर किती मोठी जीवितहानी झाली असती. प्रशासनाने याचं ध्यान द्यावं, कारण जेवढा कर तुम्ही आमच्याकडून घेता तेवढ्या कराच्या निमित्ताने आमची ही मशानभूमी खरं तर आर सी सीमध्ये यावी व्हावी अशीच या ठिकाणी इच्छा प्रकट करतो. कारण सरकार जर लक्ष देत नसेल तर त्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी यांच्या वतीने आम्ही त्या पक्षाच्या वतीने जलसमाधी आंदोलन या ठिकाणी करणार याबद्दल शंका नाही, कारण माणसाचे जीव ह्या त्या डोक्यात घालण्यात काही अर्थ नाही.